श्री स्वामी समर्थ. स्वामींचा जप करत असताना नियम माळ कशी जपावी. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जपमाळ करत असताना, भगवंताचे स्मरण करताना, जपमाळ करत असताना स्वच्छ मुद्रा वापरावी. उपासनासाठी बसत असताना आसनावर नेहमी बसावे, कधीही जमिनीवर बसू नका. जमिनीवर बसून जप केल्याने फळ जे आहे ते नष्ट होण्याची भीती असते आणि जे आपण जप करत असतो तो इंद्रदेवांना समर्पित होत असतो. त्यामुळे जप करताना आसनावरच बसावे, आसन स्वच्छ असावे. याशिवाय जप करताना व्यक्तीचे तोंड नेहमी पूर्व दिशेलाच असावे, कारण पूर्व दिशेला बसल्यानंतर आपले मन शांत होत असते व आपली इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते. जपमाळ करत असताना माळ नेहमी हृदय चक्राजवळ असावी. तसेच जप करण्यासाठी मधल्या बोटाचा वापर करावा. मणी बदलण्यासाठी अंगठा वापरावा. तसेच मणी बदलताना तो स्वतःकडे वळवावा. गुरुमणी कधीही ओलांडून जाऊ नये. जिथून सुरुवात केलेली आहे तिथून परत सुरुवात करायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप केल्याने काय फायदा होतो? आंघोळ व्यवस्थित करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यासोबतच आपलं जे मन आहे ते शांत व शुद्धकरण वातावरण ठेवावं आणि अशा ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. दिवसभर असं वाटलं पाहिजेत की तिथं शांतता आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तिथे आपल्याला बसायचं आहे. जपमाळीचे जप करत असताना काही चुका अजिबात करू नका. यामध्ये गळ्यात जपमाळ कधीही घालू नये. जपमाळ झाल्यानंतर, पूजा केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये व्यवस्थित आदराने ठेवावी. दुसऱ्याची माळ असलेली ती माळेने कधीही जप तुम्हाला करायचा नाही. जपमाळ ही कोणत्याही नस कोणाचीही नसावी, ती स्वतःचीच असावी. मंत्र जप करत असताना निर्मळ हे मन तुमचे असावे. मंत्राचा उच्चार करत असताना कोणत्याही प्रकारची नकारात्मकता विचार मनात आणू नका. असे केल्याने मंत्राचे परिणाम हे दुष्परिणाम होऊ शकतात आणि तुमच्या ज्या मनातील इच्छा आहे ते लवकर पूर्ण होत नाही. अशा पद्धतीने माळ जप केल्यास तुम्हाला योग्य ते फळ मिळत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.